तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे हरभरा डाळीचे लाडू, अगदी पेढ्यासारखे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर या ठिकाणी डाळीचे लाडू बनवण्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे की ज्या बाउलमध्ये आपण बेसन पीठ भिजवणार आहेत त्याच बाउलमध्ये मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. अगदी चिमूटभर मीठ घेतलं आहे, खूप जास्त मीठ नाही, फक्त चिमूटभरच घालायचं आहे. पाणी घालून गोळा तयार करून घ्यायचे. खूप जास्त पातळ करायचं नाही, घट्टसं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचे आहे. आपल्याला त्याच्या पुऱ्याच लाटून घ्यायचे आहेत. बरेच जण हरभरा डाळ भाजून म्हणजे बेसन पीठ भाजून याचेही लाडू बनवले जातात किंवा हरभरा डाळ भिजत घालून आणि त्याचे भजे तळून ते मिक्सरला ग्राइंडर करून त्याचेही प लाडू बनवले जातात. पण मी माझ्या आजीची पद्धत इथं वापरणार आहे. पूर्वी आमची आजी याच पद्धतीने हे लाडू बनवायची. तर उंडा आपला चांगला मळून झाला आहे, त्यात थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं की जेणेकरून त्याला कडकपणा हा येणार नाही. छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठे नाही, छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करायचे आणि पुऱ्या मात्र तळून घ्यायचे आहेत. लहान मोठी साईज तुमच्या तुम्ही कशीही करू शकता. मिक्सरमध्येच आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. खूप सोपी रेसिपी आहेत आणि जास्त कठीण पण नाही. तर इथं मी साईडला पाक करायला ठेवणार आहे. दोन वाट्या इथं साखर घेतलेली आहेत आणि दीड वाट्या इथं पाणी घ्यायचे आहेत. आपल्याला खूप जास्त घट्टसं पाक करायचं नाही. खूप जर पाक घट्ट झाला तर आपले लाडू हे कडक होतात. फक्त एक तारी तार तुटेपर्यंत पाक होऊ द्यायचं आहे. साईडला आपल्याला पाक पण तयार होते, इकडे आपल्याला पुऱ्या तळून घ्यायचे आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करून झालं की त्यातच आपल्याला छोट्या आकाराच्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी लाटून घ्यायची आणि तेलामध्ये गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आपल्या पुऱ्या जर कच्च्या राहिल्या तर लाडूला बुरशी येऊ शकते, म्हणून आपल्याला पुऱ्या ह्या अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि पाक पण आपल्याला खूप जास्त घट्टसं करायचं नाही, हलकसंच करून घ्यायचं आहे. आता बाकीच्या ज्या राहिलेल्या पुऱ्या होत्या त्यासुद्धा मी या अशाच पद्धतीने हे तळून घ्यायचे, पण मात्र ब्राऊन रंग येईपर्यंतच आपल्याला पुऱ्याला तळून घ्यायचे आहेत. हे आलटून पालटून करून घ्यायचे म्हणजे दोघी साईड हे चांगली तळल्या जाईल. चांगले तळून झाले की एकाच बाउलमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचे, कारण मिक्सर जारामध्येच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर ते मी बाकीच्या ज्या राहिलेल्या पुऱ्या होत्या त्यासुद्धा ह्या अशाच पद्धतीने इथं तळून घेणार आहे. साईडला आपल्याला पाक पण इथं तयार होते. पाक मात्र फक्त तार तुटेपर्यंतच आपल्याला इथं होऊ द्यायचा इतपत. खूप जास्त घट्टसर नको, घट्टसर झालं का आपला लाडू खूप तोडल्यासुद्धा जाणार नाही, एवढा कडक होईल. तर पुऱ्या मात्र आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पूर्ण तळून झाल्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. नंतरच मिक्सर जारामध्ये आपल्याला तुकडे करून घालून घ्यायचे की त्याची आपल्याला पावडरच तयार करून घ्यायची. मिक्सरमध्ये अशी भरड तयार करून घ्यायची. खूप जास्त जाडसर नाही, जेवढी बारीक करता येईल तेवढी आपल्याला बारीक करून घ्यायची. आता गाळायची वगैरे काहीच गरज नाही याला. ते मी त्याच बाउल घेतलं आहे, त्याच बाउलमध्ये ही जी भरड केली होती आपण पुऱ्यांची ती त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि चांगलं दुप्पट चव वाढवणार आहे म्हणजे मी त्यामध्ये घालणार आहेत आता वेलची पूड घालणार आहेत.
बरेच जण जायफळ पण इथं वापरल्या जाते, पण गरमीचे दिवस असल्यामुळे मी फक्त वेलची पूड इथं वापरणार आहे. त्यामध्ये हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनं तुम्ही घालू शकतात. तुम्हाला जे ड्रायफ्रूट घालायचे असले तुम्ही त्यामध्ये घालू शकतात. पाकातच मी इथं वेलची पूड घालून घेतली आणि त्यातच आपल्याला चांगला रंग येण्यासाठी मी जिलेबी कलर वापरणार आहेत. तसं मार्केटमध्ये आपण लाडू जेव्हा घेतो त्याला जिलेबी कलर वापरलेला असतो. हे एकदा अगदी तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असले तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालतं. तर तुम्ही थोडासा चिमूटभर ऑरेंज कलर घेतला आहे, म्हणजे लेमन कलर घेतला आहे. खूप छान असा रंग येतो आणि त्या पाकामध्ये आपल्याला तो पाक आपल्याला जे सारं मिश्रण तयार केलं होतं आपण पुऱ्यांचं ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तार तुटेल इतपतच आपल्याला पाक तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अंदाजे मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे तडक्याच्या भांड्यामध्ये आणि ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. त्यातच आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट आणि मगजबी घालून घ्यायची. हे अगदी ऑप्शनल आहे, पण घातले तर खूप सुंदर दिसतील लाडू, म्हणून मी इथं थोडीशी मगजबी घालून घेणार आहेत. आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनं तुम्ही घालू शकतात, पण आवर्जून मात्र या लाडूमध्ये मगजबी घातल्या जाते किंवा वापरल्या जाते, म्हणून मी इथं थोडीशी मगजबी वापरलेले आहेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकतात किंवा साधे मनुके जरी घातले तरीही चालतात. पूर्ण असं तळलं गेले की त्यामध्येच आपल्याला ते तूप त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला पण अगदी मऊ आणि लुसलुशीत हे लाडू लागतात, अगदी पेढ्यासारखे परफेक्ट. हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकजीव करून झालं की छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे. लहान मोठे साईज तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकतात. ते तुम्ही मीडियम साईजचे म्हणजे लिंबा एवढ्याले लाडू इथं बनवून घेतले. अगदी पेढ्यासारखे लाडू इथं आपले तयार झाले आहेत. अशा पद्धतीने जे बाकीचे मिश्रण आहे जसे ते मी लाडू मग इथं बनवून घेणार आहेत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि काहीच अवघड नाही, बनायला पण अगदी सोपी आणि खायला पण अगदी चविष्ट अशी रेसिपी आहे. पूर्वी आमची आजी याच पद्धतीने हे लाडू करायची, म्हणजे अक्षय तृतीया आले की आवर्जून हे लाडू आमच्या इथं व्हायचे. ते हे अजून एक चांगलं डेकोरेट करण्यासाठी मी पूर्ण अशा पद्धतीनं लाडू इथं करून घेतले आहेत आणि इथं मी चांदीवर पेपर लावून घेतले आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता किंवा नाही नाही लावला तरीही चालतं. माझ्याकडे होता म्हणून मी इथं चांदीवर पेपर लावला आहे, म्हणजे अजूनच सुंदर दिसणारे आपले लाडू. ते तुम्ही थोडंसं इथं चांदीवर पेपर लावून घेतलेला आहे. बाहेर बघा, जेव्हा आपण लाडू वगैरे घेतो किंवा बर्फी त्याला असे चांदीवर पेपर लावलेले असतात, खूप छान दिसतात. आपले लाडू इथं तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये.